वोट चोरी हा विषय माझ्या आदान सर्वात जास्त महत्वाचा आहे या देशातली लोकशाही धोक्यात आहे या देशातल्या सुविधा, संविधान संविधान पायदळीत उडवले गेलंय निवडणूक आयुक्त कसा निमावा हे सर्वोच्च न्यायालयाने ठरवलं होत अत्यंत हुशारीने सत्ताधारी पक्षांनी तो निर्णय मानला नाही ते लोकसभेत घेऊन गेले आणि लोकसभेमध्ये जी त्रिसदस्य सदस्य समिती जी सर्वोच्च न्यायालयाने नेमली होती ज्याच्यामध्ये स्वतः सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश विरोधी पक्ष नेते आणि पंतप्रधान असे सदस्य होते ती रद्द करून त्याच्यामध्ये सर्वो, सर्वोच्च न्यायाधीश सर्वोच्च न्यायालयाचे त्यांना बाहेर काढलं आणि स्वतःचा एक मंत्री त्याच्यात घातला तिथेच हा कट शिजवायला त्यांनी सुरुवात केली आणि त्या कटाचा एक भाग म्हणून पहिल्यांदा त्यांनी राजीव कुमार या इसमाला निवडणूक आयुक्त म्हणून आणला आणि त्याच्यानंतर ज्या ज्या घडमोडी घडल्या या सगळ्या निवडणूक आयोगाने या देशाला देशाची लोकशाही खड्ड्यात घालण्यासाठी घेतलेले निर्णय महाराष्ट्रात झालेलं पक्षांतर त्या पक्षांतराला दिलेली मान्यता हे सगळं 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 फक्त निवडणूक आयोगाची चूक आहे निवडणुकीमध्ये झालेली चोरी चार चार पाच पाच वेळा लोकांनी केलेलं मतदान एक माणूस लखनौमध्ये मतदान करतो तोच माणूस येऊन बँगलोरमध्ये मतदान करतो तोच माणूस येऊन महाराष्ट्रात मतदान करतो या सगळ्या चोऱ्या ह्या ह्याला निवडणूक आयोगाचा आशीर्वाद होता आणि त्यामुळे निवडणूक आयोग हे कॉम्प्रमाइज झालेलं आहे यांनी आपले हात केलेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून जी स्वायत्तता देऊन ह्या देशातली लोकशाही निवडणूक प्रक्रियेच्या माध्यमातून सुरक्षित ठेवावी ही ज्यांनी त्यांची भावना होती ती भावना पायदळीत उडवली गेली आहे हे माझं महत्वाचं आहे बाकी तुम्हाला काही प्रश्न वाचला तर कत्तलखाने बंद ठेवा असा आहे विक्रीवरती कुठेही भाष्य केलेलं नाही आणि बदललेल्या परिस्थितीमध्ये मी अजूनही सांगतो की या देशामधला नाही तर महाराष्ट्राचा विचार केला तर ऐंशी टक्के वर्ग बहुजन वर्ग हा बहु हा मांसाहारी त्या दिवशी शुक्रवार आहे साधारण बुधवार शुक्रवार रविवार हे मध्यम वर्गीय माणसं कारण का आता मटण इतकं महाग झालंय मच्छी इतकी महाग झाली आहे की पाव किलो मटण आणि एक किलो बटाटा असा रसा केला जातो <coughs> म्हणजे मटण फक्त सुवास घ्यायचा आणि मटण हा खाय म्हणून खायचा अशी बहुजनांची अवस्था आहे तुम्हाला हसू येते पण हीच परिस्थिती आहे सगळ्यांच्या घरची आपण आपण सगळे मास्य भक्षण करणारी लोक आहोत आपलं पूर्वज मास्य भक्षण करत होते अनादिकाळापासून आपण मास्य भक्षण करत आहोत अचानक त्याच्यावरती हा कुठला तरी ब्राह्मण्य वादाचा पगडा आणून ठेवायचा आणि मासा, मासा बंदी आणायची हे कारण नाही सणासुदीला उत्सव कसा साजरा केला जातो बहुजनांच्या घरामध्ये टमटन आणलं जातं मच्छी आणली जाते कोंबडी कापली जाते सत्ताधारी पक्षातले एक ज्येष्ठ नेते सुद्धा म्हणाले की कुठलाही उत्सव कुठलाही सण कुठलाही राजकीय प्रोग्राम कसा साज, साजरा केला जातो तर म्हणाले बकर कापली जातं त्यांचा शब्द बकर होत बकर कापलं जातं त्यांना समजतं बकर कापलं जातं त्या कशाला बंदी आणून असं आहे की फक्त द्वेष प्रक्रिया समाजामध्ये सुरू ठेवायची याला काय अर्थ आहे का आपण समज शोधा तपासा आपण सापडेल आपल्या सगळ्या गोष्टी मीच कशाला सांगायला मी बोललो तुम्ही शोधा हे बघा मला काही श्रेय घ्यायचं नाही कोणी काही म्हणू अडकलेला प्रकल्प सुरू मी गृहनिर्माण मंत्री असताना माननीय उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आणि शरद पवार साहेब मार्गदर्शक असताना सुरू झाला पहिल्यांदा भूमिपूजन तिथेच झालं सगळे आडलेले जे काही दगड धोंडे डोंगर उभे होते अडथळ्यांसाठी सगळे के बाजूला केले आणि आज तिथे बहात्तर मजल्याच्या इमारती उभ्या राहत आहेत मला श्रेय घ्यायचं नाही ज्याला आहे त्यांनी घेऊन द्या माझं काम मी केलं आता मी काही मंत्री नाही आता ज्यांनी केलंय त्यांनी उद्घाटन करावं लोकांना चाव्या पण जे, जे केलंय ते केलंय मला कुठे राहायचे कुठे राहतात काय मला याच्याबद्दल काही कल्पना नाही आणि घर हा काही विषय राजकीय चर्चेचा होऊ शकत नाही ज्याचा त्याचा अधिकार आहे ज्याचा त्याचा सरकार आहे त्यांचं सरकारी बंगल्यात राहत आहे सरकारने काय करायचं हा सर। माझं मंत्री हा काही महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्वाचा विषय आणि चर्चेचा विषय होऊ शकत नाही आणि मला त्याच्यात काही इंटरेस्ट आहे अहो हा सगळ्या घोटाळ्याचाच भाग आहे हा सगळा घोटाळ्याचाच भाग आहे मत कापण मत ऍड करणं शहात्तर लाख मत पाच महिन्यात ऍड होऊ शकतात का पाच वाजल्यानंतर पंधरा टक्के मतदान अधिकच होऊ शकतं का हे सगळे प्रश्न विचारून विचारून कंटाळून मग देवेंद्र फडणवीस की बाबा यापूर्वी देखील ज्या इलेक्शन वाढ झाली आहे त्यांचा असा दावा आहे की अठरा वर्षाच्या पुढचे जे मतदार तर ते मतदार सहा महिन्यामध्ये मतदानासाठी योग्य होतात आणि आम्ही शेवटच्या दिवसापर्यंत मतदार नोंदणी जे आहे ते त्यामुळे हे मतदार वाढलेलं आहे किंवा असं त्यांचं लाख मत लोकसभेच्या आधी पाच वर्षामध्ये काही हजारोनी मत ऍड होतात आणि शहात्तर लाख मत ऍड होतात हा योगायोग जिवंत व्यक्ती जो आहे तो त्याची व्यक्ती असलेले मृत घोषित जे आहे ते निवडणूक आयोगाने केल्यामुळे योगेंद्र यादव जे आहेत ते सर्वोच्च न्यायालयात असं आहे की मी परवा एक व्हिडिओ बघितला एक माणूस निवडणूक निवडणुकीला म्हणजे त्या प्रक्रियेत जातो खोलीत जातो खोलीत विचारतो की ही व्यक्ती म्हणजे माझी पत्नी हिऊन हिचं मतदान झालंय का तर तो, तो निवडणूक अधिकारी म्हणतो हो झालं मतदान तो म्हणतो रडायला लागतो तिथे तो, तो म्हणाला पाच वर्ष झाली मलाच भेटली नाही तिथे मृत झाली आहे ती इथे आली मी तिला इथे तरी भेटलो असतो अशी परिस्थिती आहे चांगलाय ना गेले सगळे पुरावे लोकांना सगळे समजतंय आता लोकांना लोकच चोर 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 म्हणून ओळखायला लागले वाईट या गोष्टीच तुमची लोकशाही संपुष्टात येणार आहे या चोरीमुळे म्हणजे हा देश स्वातंत्र्य होऊन तुमच्या हातात दिला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून इथे लोकशाही आणली संविधानाने स्वायत्त संस्था म्हणून घोषित केली निवडणूक आयोगाला निवडणूक आयोग हे स्वायत्त असावं निवडणूक आयोग तर या सत्ताधारी पक्षाच्या हातातला भावला झालं तुळजापूर मध्ये झाला त्यांच्याबद्दल काही बोलायचं माझे संबंध त्यांच्याशी आहेत मी त्यांना आजही माझ्या बापासारखा मानतो याचा अर्थ मी माझी तत्व सोडीन असा होत नाही मात्र मला त्याच्यावरती बोलायचं नाही माझं काम करून आलोय मला जे काय भूमिका घ्यायची ती मी घेतलेली आहे आणि माझ्या भूमिकेपासून मी तसूभरही बाबी माझ्याकडे जो पुरातत्व विभागाचे ए सिन्हा नावाचे डायरेक्टर आहेत आणि त्यांनी याच्यावर अभ्यास करून एक रिपोर्ट सबमिट केलाय तो रिपोर्ट इतका पॉझिटिव्ह आहे त्यांचं म्हणणं ही गरजच नाही आहे सगळं करण्याची आणि तुम्हालाही पत्रकारांना मी सांगतो जवळ जरा मंदिर आतबद्ध बघून या कसं वाटोळ करून टाकलंय हजार हजार वर्षापूर्वीची जी काही कोरीव काम आहेत तुम्ही छन्नी आणि आतोड्यांनी तोडता काय तुम्हाला जराही लाज वाटत नाही उद्या पंढरपूरात चे चंद्रभागेच्या किनारी असलेल्या विठोबाचं मंदिर पण म्हणाल की आता छोटं झालंय आता जरा ते काळवं पडले आता त्याला जरा जर डाक दिसतोय चला असं आहे की शेवटी पुरात्व विभाग आर्किओलॉजिकल हिस्ट्री आपला इतिहास आहे की ज्या मंदिरामध्ये स्वतः शिवाजी महाराज गेलेत स्वतः शिवाजी महाराज नस्तमस्त झालेत त्याचे साक्षीदार कोण आहे तो वरचा दगड तो दगडच फिकून द्यायचा विरोधाला विरोध म्हणून मी कधी आयुष्यात केलेला नाही कोणाला मग आपण आपण देऊळ हलूया आणि चंद्रपूरला नेऊया खूप उघडी राहणार तिथे मी विरोधाला विरोध करत नाही परत शिवाजी महाराज येणार आहेत का परत तो गाभारामध्ये शिवाजी महाराज येणार आहेत उत्तर द्या मला मी कशाला भाजपासाठी बोलतोय असं आहे की उद्या म्हणतील वाटिकन चर्च मध्ये गर्दी होती वाटिकन चर्च पाडून टाका त्या जरा एक मिनिट बोलू द्या था मला ते तिरुपतीचं देऊळ पाडून टाका वारकरी वाढले तो मार्ग बदला आता वारकऱ्यांचा ते पण चंद्रभागाच्या याच्यावरून उचला आणि त्या कुठेतरी धुळ्याला वगैरे न्या तिथे तिथे पण नदीच आहे त्या नदीच्या किनारी ते देऊळ बांधला शेवटी त्याला काहीतरी ऐतिहासिक मंत महत्व असतं काही संदर्भ असतात जगामधले सर सगळीच अशी पवित्र ठिकाणी ठिकाणं आहेत जी जुनी आहेत ज्याला इतिहास आहे ती जर बदलायला लागलो तर मग सगळं तोडून टाकून आपल्याला आर्किटेक्चरल एक्सलन्सच नाही करावं लागेल अहो त्या काळामध्ये साडेचार फुटाची भिंत आहे ती तुळजापूरच्या देवळाची भिंत ही साडेचार फुटाची भिंत आहे साडेचार फूट साडेचार फूट साडेचार फूट साडेचार फूट चार चारी बाजूला साडेचार फूट आहेत आणि त्याच्यावरती तो कळस आहे तुम्ही तो कळसच पडायला निघाल हा विरोधाला विरोध नाही तुम्हाला मंदिर बांधायचं नवीन बांधा ना पण जे काही जुनं का आहे माझी आजी म्हातारी झाली आता ती खाऊ शकत नाही आता तिला ती चालू शकत नाही म्हणून तिला का मारून टाकायचं असेल तुम्ही मानसिकता तर मला मान्य आहे पुढचे शिवाजी महाराज म्हणजे आमच्या आमची जी तिसरी पिढी येईल किंवा ते मी तर नसेलच त्यांना जर त्यांचे आई वडील घेऊन गेले तर सांगतील इथे शिवाजी महाराज हे पडलेलं आहे ना हे दिसतंय ना इथे इथे शिवाजी महाराज ही दगड आहेत ना रचलेली फेकलेली ते असतील की नाही माहित नाही हे ते, ते दगड त्या देवळात होते हा इतिहास सांगावा लागेल तुम्हाला काय इलाज आहे मग तुम्ही हे अकरा किल्ले के घोषित केलेत त्याचा फार गवगवा झाला ते अकरा किल्ले जीर्ण झाले तोडून टाका ना नवीन किल्ले बांधा शेवटी आर्क, आर्किटेक्चरल एक्सलन्स नावाची काहीतरी गोष्ट आहे ना तुम्ही बांधू शकता का परत ताजमहाल नाही बांधू शकत तुम्ही बांधू शकता परत कुतुब मिनार नाही बांधू शकत तिरुपतीचं मंदिर परत होऊ शकत नाही होऊ शकत जी वणीची देवी आहे सप्तशृंगी ती परत येऊन त्या डोंगरावर बसू शकते का नाही बसू शकत काय सरकारचा मोटिव्ह सरकारला सरकारचा मोटिव्ह सरकारला माहित मला ह्याच्यात राजकारण करायचं नाही मी देवी भक्त आहे मी आज येत नाही या मंदिरात मी आज दोनशेहून अधिक वेळा या देवळात आलेलो मी हिला माझी आई मानतो हिच्याकडनं मी प्रचंड ऊर्जा घेतली आणि भक्त म्हणून मी आलो होतो मला याच्यात राजकारण करायचं नाही सरकार कोण सरकार हे असं हे सरकार चर्चेला तयार असत हे सरकार तयार चर्चेला तयार असत असं आहे की फारच तांगड जात आहे सामंजस्याची भूमिका घ्यायला कोणीच तयार जर काही रोगराई पसरत असेल तर मनुष्य जीव हा महत्वाचा त्याच्यामुळे ह्याच्यावरती इतका आग्रही भूमिका कुठल्याही समाजाने घेणं हे समाज हिताच नाही बघा तुम्ही तुम्हीच बघा हे जर मी म्हंटल असतो ये हो तर येव्हा तुम्हीच मला मारून टाकलं असत प्रश्न विचारून विचारून जितेंद्र काय समजतात काही हातात घेण्याची भाषा करतात यांना थोडी ताटक का होत नाही असं सोलापूरच्या पत्रकारांनी विचारलं असतश चाळीस कोटी भारतीयांनी जर लघु केली आणि दरवाजे धरणाचे दरवाजे उघडले तर पाकिस्तानमध्ये सुनामी असं मी तुम्हाला म्हणतात पण त्यांना जायच त्यांना त्यांना सुरू करायचं जेव्हा त्याला रोखायला पाहिजे होत तेव्हा तुम्ही त्यांच्या निवडणूक प्रचाराला गेलात हाऊ हाऊ काय हौदू मोधू हौदू मोधू काहीतरी होत अबकी बार ट्रम्प सरकार सगळ्या घोषणा देऊन झाल्या ना तुझ्या गळा माझ्या गळा झुंपू त्यांच्या माळा सगळं म्हणून झालं ना सगळ्यालाच बसणार आहे असं आहे की जेव्हा वेळ असते ना तेव्हाच ठेचायचं असत म्हणून मी नेहमी इंदिरा गांधींचं आव्हान उदाहरण देतो की इंदिरा गांधींना जेव्हा निक्सनं सांगितलं की तुम्ही पाकिस्तानवर आक्रमण करता कामा नाही आम्ही तुम्हाला धडा शिकू तेव्हा ते त्यांनी त्यांना सांगितलं यू बेटर डू इट तुम्ही करा पण माझा देश कसा चालवायचा हा माझा अधिकार आहे आणि त्यामुळे पाकिस्तानमध्ये होणारा अन्याय मी सहन करू शकत नाही मी पाकिस्तानमध्ये ज्या भागावरती अन्याय होतोय त्यांना स्वातंत्र्य मिळवून देणार आणि तो माझा माझ्या देशाची भूमिका आहे हा गांधींचा देश आहे अन्याय सहन करणार नाही असं निक्सनला त्याच्या घरात जाऊन सांगणारी इंदिरा गांधी जेव्हा युद्ध सुरू झालं आणि जेव्हा अमेरिकेने पाठवलं तेव्हा आरमाराला न घाबरता त्याने सांगितलं तुम्ही आक्रमण करा पण पाकिस्तानच्या विरुद्धाची लढाई बंद होणार नाही आणि अखेरीस काय झालं तर बांगलादेशला स्वातंत्र्य मिळालं आणि तो इंदिरा गांधींचा फॉरेन पॉलिसी विदेश नीती ही खमख्या भूमिकेमुळे यशस्वी झाली आणि पहिल्यांदा अमेरिकेला भारतापुढे नमस्तक व्हावं लागलं अनुबॉ फोडू नका आम्ही फोडणार म्हटल्यावर पोखरणला बॉम्ब फोडला त्यांनी दे। माझा देश माझा देश आहे माझं घर माझं घर असतं माझी बायको माझी बायको असते ती दुसऱ्या चालवायची नसते मला काय ऐकलं नाही मला जे कॉमन प्रश्न आहेत तेवढे माहिती मी सकाळी उठून आलेलो आहे मी काही पेपर वाचलं आणि कोण काय याच्याबद्दल मला काय माहिती त्याच्याबद्दल मला काय माहित नाही पण माझं एक म्हणणं आहे एवढं स्पष्ट बहुमत तुम्हाला असतात तुम्ही सगळ्यांनाच आश्वासन देऊन ठेवलं आहे तुला आरक्षण तुला आरक्षण तुला आरक्षण तुला आरक्षण असं तुला आरक्षण तुला आरक्षण तुला आरक्षण करता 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 एक तर सगळ्या समाजामध्ये द्वेष निर्माण केला आणि तुमचं हेच काम आहे ना तुमच्यात हिंमत ताकद सगळं लोकसभेमध्ये कायदा पारत करा ना जर तुम्ही निवडणूक आयोगाची रचना बदलू शकता म्हणजे निवडणूक आयोग निवड समितीची तर तुम्हाला हा हे बदलायला किती वेळ लागतं या ना सत्तर टक्क्यावर आरक्षण बिहार मध्ये झालेली जातीय जनगणना काय दाखवते तर बहुजनांची संख्या ही ऐंशी पंच्याऐंशी टक्क्याहून अधिक आहे संख्या भारी उसकी हिस्सेदारी हे जे काशीराम साहेबांनी म्हटलं होतं ते वाक्य मला आजही लागू लागू करा ना भारतात जे समाज मुख्य प्रवाहापासून लांब आहेत आणि स्वातंत्र्य काळापासून लांब आहेत त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याची गरज आहे संजय गायकवाडांच वक्तव्य येते की बाबा आतापर्यंत लोकप्रतिनिधी शरद पवारांचा अखंड आहे त्याच बरोबरी त्यांची कुणी बरोबरी करू शकत नाही असं संजय गायकवाड सातत्याने असे विधान पद्धतीने ते महान महान फिलॉसॉफर आहेत ते महान तत्त्वज्ञ आहेत त्यांच्याबद्दल मायार का छोटा कार्यकर्ता काही बोलू शकत नाही और आजादी इसलिए मिली क्योंकि हम जिंदा इंसान करके जी सके जो ब्रिटिश कर रहे थे ये आज के लोग कर रहे हैं तो इसीलिए तो मैं हमेशा कहता हूं तब तो लड़े से गोरों से अब लड़ेंगे चोरों से हम क्या खाएंगे उत करेंगे क्या छुट्टी का दिन होता है छुट्टी के दिन आप जैसे भी लोगों घर से फूल को घर घर में पूछिए माँ से अगर पत्नी हो तो पत्नी से कि छुट्टी के दिन क्या खाना पकाया जाता है कॉन्स्टिट्यूशन में राइट दिया गया है कि क्या खाना है क्या पहनना कहां संविधान कहां है हमारा मैं तो ढूंढने निकलूंगा अब कॉन्स्टिट्यूशन को हमारा कॉन्स्टिट्यूशन कहीं गुम हो गया है इसे चोरी किया चोरी छुपा दिया है कपाट में रख दिया है नया कॉन्स्टिट्यूशन आ रहा है जरा रुको थोड़ी देर चलो